त्यावरून मागा जी गाडी फायदलला पाहत ठरवली किरण ड्रायव्हरने त्याबद्दल किरण ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशेच्या बक्षीस गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सी मी भाडाला सुटला आणि आठ चार संग्राम चालवला एक बाद झाला त्यानं दुसऱ्याला बाद केला लाभ मात्र तिसऱ्याचा केला त्यात लाभ कोणाचा होतोय पड्याल बकासुर बोलतोय आर्याल हरण्या बैठव इकडे आर्याल बादशहा बोलतोय अतिशय सुंदर अशी लढत पड्याल बकासुरा अतिशय सुंदर सुंदर अशा गाड्या पड्या पड्याला कड्याला पडाला तेजा मध्ये पळला बकाचराने चिक्या आणि इकडे आड्याला पळा हरण्या आणि सर्जा परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला ज्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळखलं जात त्यानं निकाल घेतला सेमी फायनल नऊ लावून घ्या हो पंच सेमी फायनल आजचा निकाल सेमी फायनल आजचा निकाल आहे तास क्रमांक आठ वर धावलेली अरे तिरंगाई प्रसन्न संजोबा प्रसन्न अजित शेठ अमर शेठ जगतापना साहेब प्रसन्न मोईल सेट तुमार सुसगाव संतोषा सांगे सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बलवाडी मारकाचा त्यावटी बसलेला चाळकाचा हार्डिक हार्डिका रे हार्डिका विनन्न हा गड क्रमांक सात जो पाहाला त्याचा ड्रोन पाहिजे ड्रोन शूटिंग वाले आपण या ठिकाणी येत आहे सेमी फायनल 8 मध्ये सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली डावीला पाळाला नाचाय प्रसन्न मोईल सेट धुमा सुसगाव सं